नमस्कार, आपल्या सगळ्यांचं agrowonच्या आपल्या या लाईव्हमध्ये स्वागत. आज केंद्र सरकारची म्हणजे कॅबिनेटची बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये केंद्र सरकारनं आपल्या खरीपाच्या पिकांच्या 14 पिकांचे हमीभाव जाहीर केले. आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर शेतकऱ्यांची नाराजी मोठ्या प्रमाणात दिसून आली होती. याची जाणीव सत्ताधाऱ्यांना सुद्धा झाली होती. याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच आहोत की कांदा, कापूस, सोयाबीन तसंच इतर शेती पिकांच्या बाजारभावाचा विषय खूप निवडणुकांमध्ये गाजला. त्यामुळे आपल्या सगळ्यांना अपेक्षा होती की सरकार हमी भावामध्ये चांगली वाढ करेल, भरीव वाढ करेल. तर आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती की नेमके हमी भाव कधी पुढे येतील. सरकार वेळोवेळी सांगत होतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू, शेतकऱ्यांना दिलासा देऊ. त्यामुळे आपल्या सगळ्यांना उत्सुकता होती. आज असं वाटत होतं की मोदी सरकारचे जे काही पहिल्यांदा कॅबिनेट मंडळाचे एक म्हणजे खातं वाटप झालं होतं, त्या दिवशी कदाचित पंतप्रधान मोदी हमीभाव जाहीर करतील. आपला आठवडाभर वाट पाहायला लागली आणि आज शेवटी केंद्रीय मंत्रिमंडळानं त्याला मान्यता दिली हमीभाव वाढीला आणि हमीभाव आज जाहीर करण्यात आले. तर या लाईव्ह मधून आपण आपल्या कोणत्या पिकांच्या हमीभावामध्ये किती वाढ केली ते पाहणार आहोत. कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद सगळ्या पिकांच्या. पण त्याआधी जेव्हा हे हमीभाव जाहीर केले सरकारनं त्यावेळेस पुन्हा एकदा दावा केला की उत्पादन खर्चावर 50% नफा याप्रमाणे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. तर आता आपण कोणत्या पिकाला किती हमीभाव दिला, गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये किती वाढ केली, हे आता बघूयात. सुरुवात करूया आपण आपल्या जे आपलं महत्वाचं पीक आहे, तसं कापूस आणि सोयाबीन हे आपले दोन महत्वाचे पीक आहे. जर आपण सोयाबीनचा हमीभाव पाहिला तर सोयाबीनचा हमीभाव आपल्याला माहिती आहे की 2023-24 मध्ये म्हणजे गेल्या हंगामात आपल्याला 4600 रुपये हमीभाव मिळत होता. आता 24-25 साठी म्हणजे जे आपल्याला आता पेरणी होते सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जे सोयाबीन आपल्या हातात येईल त्या सोयाबीनसाठी म्हणजे नव्या हंगामासाठी, नव्या खरीप पिकासाठी सोयाबीनसाठी सरकारनं 4892 रुपये हमीभाव जाहीर केलाय. म्हणजे 292 रुपयांची वाढ सोयाबीनच्या पिकामध्ये सोयाबीनच्या हमीभावात केलेली आहे. आता आपले शेतकरी किंवा सगळे जे अभ्यासक आहेत ते अशी मागणी करत होते की सरकारनं कमीत कमी 6000 रुपयांपर्यंत सोयाबीनचा हमीभाव वाढवावा. म्हणजे 6000 रुपये जर सोयाबीनला हमीभाव जाहीर केला कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आणि थोडाफार शेतकऱ्यांच्या हातामध्ये, असं नाही की सर सगळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च त्या तुलनेतच असतो, पण कमीत कमी 6000 रुपये, नाही 6000 रुपये तर ऍटलिस्ट 5000 किंवा त्यापेक्षा काही 100-200 रुपये, 5100 रुपये. आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की सोयाबीनला 5100 रुपये हमीभाव देण्याची मागणी आम्ही पंतप्रधानांकडे केली असं आपलं मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यामुळे आपल्याला अपेक्षा होती की बाबा चला नाही 6,000 पण 5,100 रुपये किमान 5,000 रुपये हमीभाव जाहीर होईल, पण तसं झालं नाही. केंद्र सरकारनं 4,892 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 292 रुपयांची वाढ केली. म्हणजे गेल्या वर्षी जर आपण समजा 4,600 तर त्याच्या जर आपण निम्म पकडलं जवळपास आपल्याला एक 5 ते 6 टक्क्यांची वाढ आपण असं म्हणू शकतो की एवढी आपल्याला मिळालेली आहे. आता दुसरं जे आपलं महत्वाचं पीक आहे की कापूस, तर कापसाच्या हमीभावामध्ये सरकारनं 501 रुपयांची वाढ केली आहे. कापसाच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकू की ठीक आहे, सरकारनं थोडीशी बऱ्यापैकी वाढ केली 501 रुपयांची, म्हणजे एक जवळपास 7 ते 7 टक्क्यांच्या दरम्यान आपल्याला वाढ झालेली आहे. जे आपला लांब धाग्याचा कापूस आहे त्याचा हमीभाव मागच्या हंगामात 2023-24 हमीभाव होता 7,020 रुपये लांब धाग्याच्या कापसाचा, आणि आता त्यात 501 रुपयांची वाढ केली आणि आता 24-25 हंगामासाठी हमीभाव असेल 7,521 रुपये, म्हणजे 501 रुपयांची वाढ केली. तशीच वाढ मध्यम धाग्याच्या कापसाच्या हमीभावात केलेली आहे. मध्यम धाग्याच्या कापसाचा हमीभाव मागच्या हंगामामध्ये 6,620 रुपये होता, तो आता 7,121 रुपये करण्यात आला. म्हणजे मध्यम धाग्याचा कापूस त्याचा हमीभाव आता नवीन हंगामासाठी असणार आहे 7,121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव असणार आहे 7,521 रुपये. 501 रुपये दोन्ही प्रकारच्या कापसाच्या हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि सरकारनं दावा केलाय की कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांचा जो हमीभाव जाहीर केलाय तो हमीभाव उत्पादन खर्चावर 50% नफा याप्रमाणे जाहीर करण्यात आलेला आहे, असं सरकारनं जे काही प्रेस नोट काढली त्याच्यामध्ये सरकारनं स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता आपलं आणखीन खरीपातलं महत्वाचं पीक आणि आपलं बहुतांश शेतकरी आता त्याची पेरणी वाढू शकतात असा अंदाज आहे, ते आहे आपलं तूर. मग तुरीच्या हमीभावामध्ये सरकारनं किती वाढ केला, तर आपण तुरीच्या हमीभाव जर पाहिलं तर सरकारनं तुरीच्या हमीभावात 550 रुपये वाढ केली. मागच्या हंगामामध्ये 2023-24 हंगामात तुरीचा हमीभाव होता 7,000 रुपये, आता 24-25 हंगामामध्ये तुरीचा हमीभाव असेल 7,550 रुपये, म्हणजे 7,550 रुपये. सरकारनं असा दावा केला की तुरीचा जो काही हमीभाव जाहीर केला हा हमीभाव शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च म्हणजे तुरीच्या उत्पादनासाठी जेवढा खर्च लागतो त्याच्यावर 59% नफा याप्रमाणे हा हमीभाव जाहीर केलेला आहे. सरकारनं असं सांगितलं की तुरीचा उत्पादन खर्च हा क्विंटलला 4,761 रुपये येतो, असं सरकारनं स्पष्ट आपल्या प्रेस नोटमध्ये म्हणलेलं आहे. आधी जर आपण दोन पिकांचं बघितलं की सोयाबीन आणि कापूस, तर कापसाचा उत्पादन खर्च 4,747 रुपये येतो क्विंटलला, असं सरकारनं जाहीर केलं की म्हणजे सरकारने असा उत्पादन खर्च काढला की कापसाचा उत्पादन खर्च क्विंटल मागे 4747 आणि त्यांनी जो काही हमीभाव जाहीर केला प्रत्येक व्हरायटीनुसार म्हणजे धाग्याच्या लांबीनुसार त्याच्यावर 50% नफा दिलेला आहे. सोयाबीनचा उत्पादन खर्च सरकारच्या म्हणण्यानुसार तो आहे 3261 रुपये, 3261 रुपये हा उत्पादन खर्च आणि त्याच्यावर 50% नफा दिला, त्यामुळं आता 4892 रुपये हमीभाव सोयाबीनला जाहीर केलेला आहे. म्हणजे 50-50% नफा कापूस आणि सोयाबीनवर, तुरीवर ते दिलेला आहे 59% उत्पादन खर्चावर 59% अधिकचा उत्पादन खर्च गृहीत धरून सरकारनं हमीभाव जाहीर केलेला आहे. आता हे झालं आपलं महत्वाची पिकं कापूस, सोयाबीन आणि तूर. पण या व्यतिरिक्त सुद्धा आपलं बाकीचे जे काही पिकं आहेत त्याच्यामध्ये आपण विशेषतः कडधान्यांचं बघूया. कडधान्यामध्ये मुगाचा जो हमीभाव आहे, मुगाचा हमीभाव याच्यामध्ये यंदा केवळ 124 रुपयांची वाढ करण्यात आली. मागच्या हंगामामध्ये 8558 रुपये हमीभाव होता, तो यंदा 8682 रुपये करण्यात आला. आणि सरकारचं म्हणणं आहे की 1 क्विंटल मुगाचा उत्पादन खर्च 5788 रुपये एवढा येतो, त्याच्यावर 50% नफा दिलेला आहे. दुसरं जे आपलं महत्वाचं पीक आहे आणखी ते आहे उडीद. तर उडदाच्या हमीभावात 450 रुपयांची वाढ केली. आपण सगळे अपेक्षा करत होतो की तूर आणि उडदाच्या हमीभावात बऱ्यापैकी वाढ होईल, सोयाबीनची सुद्धा अपेक्षा होती, पण अपेक्षाभंग झाल्यासारखं आहे. सरकारनं 292 रुपयांची वाढ केली. उडदाच्या हमीभावात सरकारनं 450 रुपयांची वाढ केली आहे. आता नव्या हंगामामध्ये उडदाचा हमीभाव असेल 7400 रुपये. मागच्या हंगामात उडदाचा हमीभाव होता 6950 रुपये, तो आता 6400 रुपये असणार, 7400 रुपये असणार आहे. सरकारचं म्हणणं आहे की उडदाचे 1 क्विंटल उत्पादनासाठी 4883 रुपये खर्च येतो, त्यावर 52% नफा शेतकऱ्यांना गृहीत धरून हा हमीभाव जाहीर केलेला आहे, असा सरकारनं दावा केला. आता दुसरं जे आपली पिकं आहेत त्याच्यामध्ये मक्याचं क्षेत्र आता यंदा हळूहळू अनेक ठिकाणी वाढतंय. तर मक्याचा हमीभाव मागच्या हंगामात आपल्याला माहिती आहे की 2090 रुपये होता, त्यात 135 रुपयांची वाढ केली आणि 2225 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला. सरकारचं म्हणणं आहे की 1 क्विंटल मका उत्पादनासाठी 1447 रुपये खर्च येतो. हे गृहीत धरून सरकारनं उत्पादन खर्चावर 54% नफा गृहीत धरून हा हमीभाव जाहीर केलेला आहे. दुसरं म्हणजे आपलं आणखीन एक पीक आहे की ज्वारी. ज्वारीच्या हमीभाव जो काही आपल्या हायब्रिड ज्वारी आहे त्याच्या हमीभावात 191 रुपयांची वाढ केली, 3371 रुपये एवढा हमीभाव जाहीर केला ज्वारीसाठी. आणि दुसरं जे ज्वारीचा प्रकार आहे आपल्याकडं आपण मालदांडी म्हणून सरकारनं जाहीर केलं, त्याच्यात 196 रुपयांची वाढ केली आणि 3421 रुपये आता ज्वारीचा हमीभाव असणार आहे मालदांडी ज्वारीचा, हायब्रिड ज्वारीचा 3371 रुपये. आता आणखीन एक महत्वाचं आपलं पीक आहे धान्य पीक, ते म्हणजे बाजरे. तर बाजरेमध्ये 125 रुपयांची म्हणजे 125 रुपयांची वाढ केली हमीभावात आणि नव्या हंगामात म्हणजे 24-25 हंगामात बाजरेचा हमीभाव असेल 2625 रुपये.
सरकारनं सांगितलं की ज्वारीचा जो काही क्विंटलचा उत्पादन खर्च आहे 2247 रुपये एवढा येतो, त्याच्यावर सरकारनं 50% नफा दिला. आणि बाजरीचा उत्पादन खर्च येतो 1485 रुपये, त्याच्यावर 77% नफा गृहीत धरून हमीभाव जाहीर केला असा दावा सरकारनं केला. आता दुसरं आपलं आणखीन राहिलं, आपण आता हे बघितलं की कापूस आणि सोयाबीन. आता आणखीन तेलबियांमध्ये आपल्याकडे काही छोट्या मोठ्या प्रमाणात काही राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड होते. तसं आपल्याकडं दुसरं आहे की शेंगदाणा, म्हणजे आपण ज्याला भुईमुग म्हणतो, तर भुईमुगाच्या हमी भावामध्ये 406 रुपयांची वाढ करण्यात आली क्विंटल मागं. आणि आता भुईमुगाचा जो हमीभाव आहे तो 6783 रुपये आहे. सरकारनं असा दावा केला की हमीभावाला भुईमुगाच्या हमीभावात सुद्धा 50% नफा गृहीत धरून हमीभाव जाहीर केलेला आहे. तसं सूर्यफूल जे आहे, सूर्यफुलाच्या हमीभाव सुद्धा 520 रुपयांची वाढ केली. आता 24-25 हंगामात सूर्यफुलाचा हमीभाव असेल 7280 रुपये. सरकारनं सांगितलं की हा जो काही हमीभाव जाहीर केला तो सूर्यफुलासाठी 50% नफा गृहीत धरूनच जाहीर केलेला आहे. तिळाचा हमीभाव 632 रुपयांनी वाढवण्यात आला आणि तिळाला आता नव्या हंगामात म्हणजे 2024-25 हंगामामध्ये 9267 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव असेल. आपलं जे काही कारळ आहे त्या कारळाच्या हमीभावात सर्वाधिक 983 रुपयांची वाढ करण्यात आली. आता कारळाचा हमीभाव 8717 रुपये असेल, जो मागच्या हंगामामध्ये 7734 रुपये होता. आता बहुतांशी भागांमध्ये की जिथं म्हणजे विदर्भाचा पूर्व विदर्भ किंवा मग कोकण, मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये भाताचं पीक घेतलं जातं, तर धानाचा हमीभाव सुद्धा सरकारनं जाहीर केला आणि धानांच्या दोन्ही प्रकारांमध्ये 117 रुपयांची वाढ केलेली आहे. म्हणजे जो आपला सर्वसाधारण जो काही ग्रेडचा धान आहे त्याच्या हमीभावामध्ये 117 रुपयांची वाढ केली आणि 2300 रुपये म्हणजे 2300 रुपये आता हमीभाव असेल सर्वसाधारण ग्रेडसाठी. आणि ग्रेड ए या धानासाठी आता 2320 रुपये हमीभाव असेल. म्हणजे दोन्ही प्रकारच्या धानामध्ये सरकारनं 117 रुपयांची वाढ केली आणि सरकारनं सांगितलं की धानाला क्विंटलला उत्पादन खर्च येतो 1533 रुपये, त्यावर सरकारनं शेतकऱ्यांसाठी 50% नफा गृहीत धरून हा हमीभाव जाहीर केलेला आहे. आता सरकारनं बहुतांशी पिकांना 50% जास्त शेतकऱ्यांना नफा गृहीत धरून हमीभाव जाहीर केल्याचं आजच्या प्रेस नोटमध्ये, म्हणजे जो काही आता हमीभाव, जो काही कॅबिनेटचा डिसिजन पुढे आला, निर्णय पुढे आला, सरकारनं जे काही कॅल्क्युलेशन केलं त्यामध्ये बहुतांशी पिकांचा उत्पादन खर्चावर अधिक 50% नफा असा गृहीत धरून हमीभाव जाहीर करण्यात आला असं सरकारनं दावा केलेला आहे. आता हे आपल्या पिकांचे हमीभाव होते की कोणत्या पिकाच्या हमीभावामध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे. आता मुख्य मुद्दा हा येतो की उत्पादन खर्च किंवा सगळ्या गोष्टी कशा कशा पुढे येत गेल्या, या दोन गोष्टी आहेत.
पण कापूस उत्पादकांना आपण असं म्हणू शकतो की थोडंसं उत्पादन म्हणजे वाढीच्या अनुषंगाने, आता हा मुद्दा वेगळा आहे की आपल्याला परवडणारा हमीभाव जाहीर केला किंवा नाही. 501 रुपयांची वाढ दोन्ही प्रकारच्या हमीभावामध्ये म्हणजे दोन्ही गुणवत्तेच्या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु ही वाढ योग्य आहे की म्हणजे आपल्याला परवडणार आहे की नाही हा एक चर्चेचा मुद्दा आहे. परंतु 501 रुपये म्हणजे इतर पिकांच्या तुलनेमध्ये की जे आपले महत्वाचे पिकं आहेत त्याच्या तुलनेमध्ये असं म्हणता येईल की काहीशी ठीक आहे, ठीकठाक वाढ आहे. परंतु सोयाबीनमध्ये केवळ 292 रुपयांची वाढ करण्यात आली. त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांचा तसा हिरमोडच झालेला आहे की नेमकं की शेतकरी आपण कमीत कमी 5,000ची अपेक्षा करत होतो, त्या तुलनेमध्ये सरकारनं तेवढं काही वाढ दिलेली नाहीये. सरकारनं तूर आणि उडीद तसंच इतर पिकांच्या हमीभावामध्ये बऱ्यापैकी वाढ करू, म्हणजे आपल्याला माहिती गेल्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी लागवड कमी केली होती, त्यामुळे उत्पादन कमी झालं होतं. आयात करण्याचं वेळ म्हणजे आयातीसाठी विनंती करण्याची वेळ सरकारवर आली होती की इतर देशांमध्ये की आम्हाला तूर द्या, मूग द्या, उडीद द्या किंवा मग इतर कडधान्य द्या. त्यामुळे सरकारनं असं एक उद्दिष्ट ठेवलं होतं. त्याच्या बातम्या सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिल्या होत्या की देशातील शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवावं त्यासाठी सरकार आता प्रयत्न करतंय, शेतकऱ्यांना हमीभावाची गॅरंटी देते. परंतु तुरीच्या हमीभावामध्ये सरकारनं 550 रुपयांची वाढ केली आहे आणि उडदाच्या हमीभावात 450 रुपयांची वाढ केली. तुरीसाठी आता आपल्याला नवीन हंगामात 7,550 रुपये हमीभाव मिळेल आणि उडदासाठी 7,400 रुपये हमीभाव मिळेल. तर हे होते सरकारचे आजचे हमीभाव. तर आपण सरकारनं नेमकं या हमीभावाचं विश्लेषण पुढच्या याच्यामध्ये 1-2 दिवसांमध्ये होईलच, सगळ्याच पातळ्यांवरती आपण सुद्धा करूयात. परंतु हा नुकताच झालेला डिसिजन आहे. आत्ताच काही वेळापूर्वी सरकारनं हा निर्णय घेतला आणि हे सगळे हमीभाव जाहीर केले. तर तुमच्यापर्यंत हे हमीभाव पोहोचवणं, कारण आपण सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे होतं आणि आपल्याला पेरणी करताना सुद्धा एक निर्णय घेता यावा की कुठल्या पिकाचं किती हमीभावात वाढ झालेली आहे. किमान ते आता सरकार सगळ्याच पिकांची हमीभावानं खरेदी करत नाही, पण एक आधार आहे की हमीभाव आहे तेवढा. आता सरकारनं जाहीर केलं की तूर, उडीद आणि इतर जे कडधान्य आहेत त्याची हमीभावानं खरेदी करणार आहे. त्याची नोंदणी सुद्धा असं म्हणतं सरकार की आम्ही चालू करणार आहोत किंवा चालू झालेली आहे. तर सोयाबीनचे हमीभाव तर आता सध्या जे बाजारभाव तर हमीभावापेक्षा कमीच आहे, परंतु सरकार खरेदी करत नाही. दुसरीकडे सरकारनं खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्याचा उद्दिष्ट पुन्हा त्याचा पुनरुच्चार केला. तेलबिया मिशनची सुद्धा जोरदार चर्चा चालू झालेली आहे. परंतु त्या पातळीवर सरकारनं आता हमीभावातून तर सोयाबीन उत्पादकांची तसं म्हणलं तर नाराजीच केलेली आहे. कारण जरी सरकार दावा करत असलं की उत्पादन खर्चावर 50% नफा आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये तसं कुठंच आढळून येत नाही की एवढा कमी उत्पादन खर्च आहे आणि त्याच्यावर, कारण काढणीचाच खर्च जवळपास खूप मोठ्या प्रमाणात येतो. हे शेतकऱ्यांनी वेळोवेळी मांडून झालेलं आहे. तर हे आजचे हमीभाव होते. याचं विश्लेषण आपण करूच की नेमकं याच्यातून खरंच शेतकऱ्यांना काही आधार मिळेल का, फायदा होईल का.
तर मला वाटतं सगळे हमीभाव आपल्यापर्यंत पोहोचले असतील, सगळ्याची माहिती मिळाली असेल. जे शेतकरी उशिरा जॉईन झाले त्यांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून पहा. आपण सगळ्या पिकांचे हमीभाव किती वाढ करण्यात आली आणि यंदाच्या हंगामात किती हमीभाव मिळणार आहे हे सगळी माहिती दिलेली आहे. तर मग आज आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.